चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
घरफोडीतील गजबरवाडीच्या गुन्हेगारास अटकशिरोळ पोलिसांची कारवाई. कर्नाटकसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुन्हे. महाराष्ट्र कर्नाटक राज्यात घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार सुनील महादेव निकम, वय अठ्ठावीस, राहणार कुन्नूर पैकी गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास शिरोळ पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून नऊ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांनी दिली. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संभाजीपूर, हरोली, नांदणी या ठिकाणी घरफोडी होऊन रोख रक्कम व सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्याने पळवल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानुसार शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी चोरट्याचा शोध सुरू केला होता. त्या अनुषंगाने सर्व सीसीटीव्ही फुटेज तसेच घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार यांच्यावर पाळत ठेवत असताना पोलीस अंमलदार युवराज खरात यांना हरोली येथे घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार बुधवारी तारीख अठरा पोलीस गस्त घालत असताना हरोलीत एक जण संशयास्पदरित्या फिरत असताना आढळून आला. त्याला पोलीस हवालदार बाबाचांद बाबाचांद पटेल, कॉन्स्टेबल युवराज खरात, संजय राठोड, नितीन साबळे यांनी पकडून चौकशी केली. त्यावर त्यांचे चोरीची कबुली दिली. संशयित निकम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी संकेश्वर, निपाणी, कागल, गोकुळ शिरगाव, हुपरी, गडहिंग्लज, मुरगुड, आजरा, शहापूर व कुरुंदवाड आजी पोलीस ठाण्यात घरफोडीचे तसेच इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. याला जयसिंगपूर येथील न्यायालयासमोर उभे केले असता पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.